आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
भीमा कारखान्याचे ऊस बिल जमा..थोडं लेट पण थेट! चेअरमन विश्वराज महाडिक. येत्या महिन्याभरात राज्यातील साखर कारखान्याचा 2025 ते 2026चा गळीत हंगाम सुरू होणार आहे. मात्र राज्यातील अनेक सहकारी तसेच खाजगी कारखान्याकडे PRP थकीत आहे. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील तब्बल 12 खाजगी व सहकारी कारखान्याची FRP देखील थकीत आहे. तर नुकतीच काही कारखान्यावर RRCची कारवाई देखील करण्यात आली. मात्र जिल्ह्यातील सर्वाधिक कमी म्हणजे केवळ 1 कोटी 19 लाख थकीत FRP असणाऱ्या मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथील भीमा सहकारी साखर कारखान्याने नुकतीच संपूर्ण FRPची रक्कम ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केल्याची माहिती कारखान्याचे विद्यमान चेअरमन विश्वराज महाडिक यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यातील इतर कारखान्यांनी अजूनही एक रुपया देखील शेतकऱ्यांना दिला नसल्याने तसेच सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी व महापूर या दोन्ही संकटांचे ढग घोंगावत असताना देखील आजतागायत कोणतीही थकीत FRP दिली नाही. मात्र आज भीमा कारखान्याने प्रतिटन 2800 रुपये प्रमाणे FRP दिली आहे. थोडं उशिरा का असेना पण थोडं लेट पण थेट शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केल्याने शेतकरी व सभासद यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण पसरल्याचे सध्या तरी पाहायला मिळत आहे. थोडं उशिरा का होईना पण संपूर्ण FRP दिल्याने भीमाबाबत वावड्या उठवणाऱ्या लोकांना मात्र चांगलाच चाप बसला असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. खरं तर भीमा कारखान्याकडे इथेनॉल आणि डिस्टलरी प्रकल्प नसताना देखील भीमाने आजवर उपपदार्थ निर्मिती करणाऱ्या कारखान्याच्या बरोबरीने ऊस दर दिला आहे व येणाऱ्या हंगामात देखील सर्वोत्तम दर देण्याचा विश्वास देखील चेअरमन विश्वराज महाडिक यांनी व्यक्त केला आहे. सध्या जिल्ह्यात एकूण 8 कारखान्याकडे ऑगस्ट अखेर 42 कोटी रुपयांची FRP थकीत आहे. पुढील हंगाम तोंडावर आला तरी देखील जिल्ह्यातील कारखान्याच्या चेअरमन यांनी अजूनही आपले तोंड उघडले नाही. त्यामुळे जिल्ह्यातील संपूर्ण FRP देणारा भीमा सहकारी साखर कारखाना हा आघाडीवर असल्याचे देखील बोलले जात आहे. पाठीमागील आठवड्यामध्ये भीमा सहकारी साखर कारखान्यावर कामगारांनी आपल्या थकीत पगारासाठी गेट बंद आंदोलन देखील केले होते. मात्र येणाऱ्या रविवारी म्हणजे 28 सप्टेंबर रोजी कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक तसेच खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक हे कामगारांना न्याय मिळण्यासाठी ठोस अशी भूमिका घेणार असे देखील बोलले जात आहे. तसेच दुसरीकडे भीमा मल्टीस्टेट होणार का या विषयावर देखील अनेक विरोधक एकत्र येऊन 28 सप्टेंबरला कारखाना कार्यस्थळावर येऊन जाब विचारणार असे देखील बोलले जात आहे. मात्र सदर बाब ही न्यायप्रविष्ट असल्याने सध्या तरी कोणत्याही बाबीचा उलगडा होणार नाही असे देखील बोलले जात आहे.
तसेच जिल्ह्याच्या इतर कारखान्याच्या तुलनेत संपूर्ण FRP दिल्याने तसेच सभासदांना वार्षिक सर्वसाधारण सभेची नोटीस ही भीमा सहकारी साखर कारखाना याच नावाने पाठवली असल्याने सध्या तरी वादळात दिवे लावणाऱ्या व मोठमोठी स्वप्न पाहणाऱ्या व आयजीच्या जीवावर बायजी अशा लोकांना तसेच स्वतःच्या स्वार्थासाठी महाडिक यांना बाजूला सोडून गेलेल्या संचालकांना रावरंभाच्या गोष्टी सांगणाऱ्या व गेल्या 11 वर्षापासून आपल्या कमाईचे साधन बुडले असल्याने आपल्या बापदाद्याच्या पूर्वपुण्याईवर आपली कुठे डाळ शिजते का असे पाहणाऱ्या लोकांना चाप बसेल हे मात्र नक्की.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.